मित्रांनो, महाशिवरात्रीला या चार राशींचा बनेल लग्नयोग, शिवकृपेने होईल विवाह. मित्रांनो, महाशिवरात्रीच्या दिवशी बारामधून या चार राशींचे लग्नयोग बनत आहे आणि या चार राशींवर माता पार्वती आणि भगवान शिवांची कृपा होणार आहे, ज्यामुळे विवाहाचे योग बनत आहेत. माता पार्वती आणि भगवान शिवांच्या आशीर्वादाने या राशीवाल्यांच्या विवाहात येणाऱ्या सर्व समस्या दूर होणार आहेत आणि त्यांचे लग्न योग जवळ येत आहे. पंचांगानुसार दरवर्षी माघ महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या चतुर्दशी तिथीला महाशिवरात्री साजरी केली जाते. या दिवशी भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीची उपासना केली जाते. धार्मिक मान्यतानुसार महाशिवरात्रीला महादेव आणि माता पार्वती यांचा विवाह संपन्न झाला होता, त्यामुळे या दिवसाला शिवपार्वती मिलनाचा दिवस म्हटलं जातं. असं म्हणतात की महाशिवरात्रीच्या दिवशी चांगल्या भावनेने शिवपार्वतीची उपासना केल्याने जीवनात सुखसमृद्धीचा वास होतो. सोबतच वैवाहिक जीवनातील समस्या देखील दूर होतात. यावर्षी सव्वीस फेब्रुवारीला महाशिवरात्री साजरी केली जाईल. यावर्षी महाशिवरात्रीला श्रवण नक्षत्राची निर्मिती होत आहे, जो संध्याकाळी पाच वाजून आठ मिनिटांपर्यंत राहील आणि या दिवशी परिधयोगाचा संयोग देखील होत आहे. अशातच बारामधून या चार राशींचे लग्नाचे योग बनत आहेत. या राशीवाल्यांच्या लग्नाशी संबंधित सर्व समस्या दूर या काळामध्ये होणार आहेत. माता पार्वती आणि शिवमिलनासोबतच या चार राशीवाल्यांचे देखील मिलन योग बनत आहेत, ज्यामुळे त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. चला तर मग जाणून घेऊया त्या खुशनशीब राशींबद्दल ज्यांचे शुभविवाहाचे योग या काळामध्ये बनत आहेत. परंतु त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. त्यासोबतच या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय माता पार्वती आणि हर हर महादेव. सगळ्यात पहिली भाग्यवान रास आहे ती म्हणजे मेष रास. मेष राशीवाले येणाऱ्या महाशिवरात्रीला माता पार्वती आणि भगवान शिवांचे मिलन होणार आहे. त्यानंतर तुमच्या मिलनाचे देखील योग बनत आहेत. त्यानंतर तुमच्या लग्नाचे देखील योग बनत आहेत, कारण या दिवशी चंद्र आपल्या राशीत उच्च भावात राहणार आहे, ज्यामुळे शिवजी आणि माता पार्वतीची कृपा मेष राशीवाल्यांच्या विवाहाशी संबंधित समस्या समाप्त होणार आहे आणि तुमचे लग्नाचे योग बनत आहेत. विवाहाच्या सर्व समस्या दूर होतील आणि तुमच्या घरात नवीन नवीन स्थळं यायला सुरुवात होईल. तसेच माता पार्वती आणि भगवान शिवांच्या आशीर्वादाने तुमचे जीवन सुखसमृद्धीने भरेल. त्यासोबतच जे मेष राशीचे लोक जे सिंगल आहेत आणि खूप दिवसांपासून पार्टनरच्या शोधात आहेत, तर या महाशिवरात्रीला तुमचा शोध पूर्ण होऊ शकतो. तुम्हाला मनासारखा जोडीदार मिळू शकतो आणि तुमचे लग्न देखील होऊ शकते, खास करून मे ते डिसेंबर या महिन्यामध्ये. भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने या काळात सिंगल लोकांचं लग्न होऊ शकतं. तसेच विवाह योगाची भविष्यवाणी सांगते की मेष राशीचे जे जातक प्रेमात किंवा रिलेशनशिपमध्ये आहेत त्यांच्यासाठी ही महाशिवरात्रीचा दिवस बेहतरीन राहील. तुमचे एकमेकांसाठी विश्वास वाढेल. अशातच तुम्ही तुमच्या पार्टनरसोबत सात फेरे घेऊन सात जन्माच्या पवित्र नात्यामध्ये देखील अडकू शकता. अविवाहित लोक जी विवाहाची योजना बनवत आहेत त्यांना योग्य जीवनसाथी सुद्धा भेटेल आणि हे सर्व माता पार्वती आणि भगवान शिवांच्या आशीर्वादाने पूर्ण होईल. तसेच कुंडली शुक्र, चंद्र आणि गुरु तीनही ग्रह स्थिर स्थितीत आहे. हा काळ नवीन सुरुवात करण्याचा आहे. महाशिवरात्रीपासून तुमच्या जीवनात येईल आनंदच आनंद, कारण या काळात तुम्हाला विशेष आशीर्वाद प्राप्त होत आहे ते भगवान शिवांचा आणि माता पार्वतीचा. जर तुमच्या लग्नाला उशीर होत असेल तर तुम्ही घरातील सर्व लोकांसोबत मिळून रुद्राभिषेक करा आणि भगवान शिवांना सुयोग्य जीवनसाथीचे आशीर्वाद मागा. जर तुम्ही असं केलं तर लवकरच तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि तुम्हाला चांगल्या जीवनसाथी मिळेल. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. मिथुन राशीवाले महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीची विशेष कृपा तुमच्यावरती होत आहे, ज्यामुळे तुमच्या राशीचे लग्न स्थिती मजबूत झाली आहे. त्यामुळे तुमच्या लग्नाचे योग देखील बनत आहेत. तसेच महाशिवरात्रीला तुमच्या घरात एखादे चांगलं स्थळ देखील येऊ शकतं, ज्यामुळे तुमचे लग्न पक्के होऊ शकते. तुमच्या लग्नासंबंधी सर्व समस्या समाप्त होणार आहेत, कारण तुमच्या लग्नाचे प्रबळ योग या काळामध्ये बनत आहेत. मित्रांनो, महाशिवरात्रीला बनत असलेल्या शुभयोगामुळे तुमच्या लग्नात कुठल्याही अडचणी येणार नाहीत आणि ज्या काही अडचणी होत्या इथून मागे त्या सर्व या काळामध्ये दूर होताना दिसतील. त्यानंतर या काळात जीवनात स्थिरता येईल, ज्यामुळे तुम्हाला योग्य जीवनसाथी निवडण्यात मदत होईल. तसेच महाशिवरात्रीला शिवांच्या आशीर्वादाने तुमच्या नात्यात अनुकूलता येईल, सोबतच तुमच्या प्रेमसंबंधात स्थिरता राहील. तसेच जे लोक लग्न करण्याचे प्रयत्न करत आहेत त्यांना या काळात अनुकूल परिणाम देखील प्राप्त होतील. जर तुमच्या आयुष्यात एखादे नवीन नाते सुरू होत आहे तर त्या नात्याविषयी गंभीर राहा. या महाशिवरात्रीला बनत असलेल्या शुभयोगाने तुमच्या नात्यात मजबूती येईल. तसेच विवाहाचे चांगले प्रस्ताव देखील मिळतील. एकानंतर एक चांगले प्रस्ताव येऊ शकतात, परंतु हा जीवनातील महत्त्वपूर्ण निर्णय असेल, त्यामुळे विचारपूर्वक निर्णय घ्या.
शिवजी आणि माता पार्वतीच्या आशीर्वादाने हा काळ तुमच्यासाठी आनंदाने भरलेला असेल. जर तुम्ही या महाशिवरात्रीला माता पार्वतीला लाल रंगाची ओढणी आणि भगवान शंकरांना पिवळ्या रंगाची ओढणी अर्पण करून त्याची एकशे आठ धाग्याने गठबंधन केलं तर तुमची विवाहासंबंधीची सर्व समस्या दूर होतील आणि या काळामध्ये तुमचे लग्न ठरू शकते. त्यानंतर वळूयात सिंह राशीकडे. सिंह राशीवाले, महाशिवरात्रीचा दिवस तुमच्यासाठी आनंदच आनंद घेऊन येणार आहे, ज्यामुळे तुमच्या विवाहाशी संबंधित समस्या दूर होणार आहेत आणि तुमच्या घरात नवीन नवीन लग्नाच्या प्रस्तावाचे आगमन होणार आहे. माता पार्वती आणि भगवान शिवांच्या आशीर्वादाने तुमचे लग्न पक्के होणार आहे. महाशिवरात्रीला बनत असलेल्या शुभ योगाने तुमच्या जीवनात विवाहाचे प्रबळ योग बनत आहेत. तसे जी लोक खूप काळापासून वर वधूच्या शोधात आहेत, आता त्यांची इच्छा पूर्ण होणार आहे. या महाशिवरात्रीला माता पार्वती आणि भगवान शंकर तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करणार आहेत. त्यामुळे तुमच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील आणि तुम्ही तणावमुक्त व्हाल. जर तुम्ही जीवनात आर्थिक उन्नती प्राप्त करू इच्छित असाल तर चांदीच्या लोट्यात जल घेऊन शिवलिंगावर एकशे आठ वेळा अभिषेक करा. अभिषेक करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा जप अवश्य करा. त्यानंतर वळूयात शेवटची रास, ती म्हणजे मकर रास. मकर राशीवाले या महाशिवरात्रीला तुमच्या लग्नाचे जबरदस्त योग बनत आहेत. माता पार्वती आणि भगवान शिवांचा विशेष आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होणार आहे, ज्यामुळे तुमच्या विवाहाशी संबंधित सर्व समस्या दूर होताना दिसतील. तसेच तुमच्या इच्छा या महाशिवरात्रीला पूर्ण होणार आहे. चंद्र आणि मंगळ या महाशिवरात्रीला एकत्र मकर राशीत असणार आहेत, त्यामुळे चंद्र आणि मंगळ तुम्हाला अनुकूल परिणाम देईल. मकर राशीचे जे लोक सिंगल आहेत आणि जे खूप काळापासून पार्टनरच्या शोधात आहेत त्यांचा हा शोध या काळामध्ये पूर्ण होणार आहे. तसेच तुम्हाला मनासारखा जीवनसाथी प्राप्त होणार आहे आणि शक्यता आहे की तुम्ही एप्रिल महिन्यात लग्न देखील करू शकता. हा काळ पार्टनरसोबतच खूप सारा आनंद घेऊन येणार आहे आणि तुमचे जीवन आनंदाने भरणार आहे. तर मित्रांनो, या होत्या त्या चार राशी ज्यांचे महाशिवरात्रीच्या दिवशी बनत आहेत लग्नाचे प्रबळ योग.